हा आवाज ऐकायला आला की आपल्याला वसंत ऋतूची चाहूल लागते. हा मधुर आवाज काढणारा पक्षी म्हणजे कोकीळ. याचं इंग्रजी नाव Asian Koel. भारतातल्या लोकांना बाकी कुठल्या पक्षाबद्दल जास्त माहिती नसेल, पण ह्या पक्षाच्या आवाजावरना हा कोकीळ गातोय हे ते नक्की सांगू शकतात. नर कोकीळ चमकदार काळ्या पिसांनी मढलेला असतो. त्याचे डोळे लाल असतात, तर मादी करड्या आणि पांढऱ्या रंगाच्या ठिपक्यांनी सजलेली असते. हा पक्षी साधारणपणे 45 सेंटीमीटरचा असतो आणि त्याची शेपटी तुलनेने थोडी लांब असते. कोकीळ हा झारखंड राज्याचा राज्यपक्षी आहे. या पक्षाचं आयुष्यमान साधारणतः 12 ते 15 वर्ष असतं. कोकीळ हा प्रामुख्याने फ्रुगीवोरस म्हणजेच फळे खाणारा पक्षी आहे. त्याला जांभूळ, वड, अंजीर, पिंपळ, औदुंबर यांसारखी फळं खूप आवडतात. कधीकधी तो कीटक, लहान अंडी किंवा अळ्यासुद्धा खातो. हा फळं खूप मोठ्या प्रमाणात खातो, त्यामुळे सीड डिस्पर्सल म्हणजेच बीज प्रसारामध्ये खूप मोठी भूमिका बजावतो. हा फळं खातो आणि बियाणं जंगलभर पसरवतो, त्यामुळे जंगलवाढीला हातभार लागतो. कोकीळ तसा फार वेगाने उडत नाही, पण त्याचं उडणं स्थिर आणि सुंदर असतं. तो उडून झाडाच्या शेंड्यावर उतरतो आणि मग हळूहळू छोट्या छोट्या उड्या मारत तो गर्द झाडीमध्ये शिरतो. कोकिळचा प्रजनन काळ हा मार्च ते ऑगस्ट दरम्यान असतो. आपण लहानपणापासून ऐकलेली गोष्ट खरी आहे. कोकीळ स्वतः घरटे बांधत नाही. कोकिळा इतर पक्ष्यांच्या घरट्यात अंडी घालते. याला ब्रूड पॅरासिटिझम म्हणजेच परजीवी प्रजनन म्हणतात. इतर पक्षी त्या अंड्यांना स्वतःचे समजून उबवतो आणि अंड्यातनं पिल्लं बाहेर आली की त्यांना स्वतःच्या पिल्लांप्रमाणे वाढवतो. प्रजननाच्या ह्या वेगळ्याच युक्तीचं वरदान निसर्गाने कोकिळेला दिलंय. कोकिळचा आवाज म्हणजे निसर्गाची संगीत संपदा. जो आपल्याला सगळ्यात जास्त ऐकायला येतो तो नराचा आवाज असतो. मादीचा आवाज जवळपास सिमिलर पण थोडा खर्जात असतो.
नराचा आवाज हा फक्त जोडीदाराला आकर्षित करण्यासाठीच नव्हे, तर आपले क्षेत्र इतर नरांना दर्शवण्यासाठी सुद्धा वापरला जातो. माझ्या ऑफिसमधल्या एका तेलुगू मैत्रिणीने सांगितलेली ही गोष्ट. तिला ही गोष्ट तिच्या आजीने लहानपणी सांगितली होती. जेव्हा देव पक्ष्यांना रंग करत होता तेव्हा मोर आणि कोकीळ हे त्या रांगेमध्ये सगळ्यात शेवटी उभे होते. कोकीळ काही वेळासाठी जाऊन येतो असं मोराला सांगून गेला, पण जेव्हा मोराचा रंग घेण्याचा नंबर आला तेव्हा मोराने देवाला सांगितलंच नाही की कोकीळ अजून बाकी आहे. देवाने त्याची पूर्ण रंगपेटी मोरावर रिकामी केली आणि तेवढ्यात कोकीळ आला. देवाने त्याला म्हटलं, मोराने मला सांगितलंच नाही की तू बाकी आहेस. आता माझ्याकडे फक्त हा काळा रंग बाकी आहे, तोच तुला मी देऊ शकतो. पण उदास होऊ नकोस, उद्या मी आवाज वाटणार आहे, तेव्हा सगळ्यात चांगला आवाज मी तुला देईन आणि शिक्षा म्हणून सगळ्यात वाईट आवाज ह्या मोराला देईन. हा तसा झाला गमतीचा भाग. पण ह्यावरून आपल्याला कळून येतं की पूर्वजांनी किती छान निरीक्षण पक्षी, त्यांचे रंग आणि त्यांच्या आवाजाचं केलंय. तर हा होता आपला गूढ, हुशार आणि गोड गायक पक्षी कोकीळ. निसर्गात त्याचा आवाज ऐकला की प्रत्येकाच्या मनात आनंदाचे सूर उमटतात. पुढच्या वेळी कुहू कुहू ऐकू आलं तर लक्षात ठेवा, हा आहे निसर्गाचा सुंदर गायक कोकीळ. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्या पक्ष्यांची माहिती आणि पक्षी बघण्यासाठी मी केलेल्या ट्रिप्सचा माझा अनुभव बघण्यासाठी ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.